नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात 27 मार्च 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. राजश्री शाहू शिक्षण संस्था, सिलोड, माणिकराव पालोडकर English school, Sillod. Email address, phone number दिलेला आहे. Walk in interview, interview date आहे 7th April 2024, time 11 AM. म्हणजे 7 एप्रिल 2024ला इंटरव्ह्यू आहे. वेळ दिलेला आहे 11 वाजता. सिरियल नंबर 1, पदाचे नाव पोस्ट प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन आहे MA oblique MSc B.Ed. Number of vacancy एक जागा आहे. एक्सपिरियन्स 5 to 7 years, 5 ते 7 वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. Salary no constraint. Serial number 2, post, पदाचे नाव असिस्टंट टीचर. विषय आहे mathematics. Qualification MSc Maths B.Ed. Number of vacancy तीन, एकूण तीन जागा आहे. Experience 2 to 3 years. Salary 12,000 above, 12,000पेक्षा जास्त. सिरियल नंबर 3, पोस्ट आहे assistant teacher. Subject mathematics. Qualification BSc Maths B.Ed. एकूण जागा तीन. Experience 2 to 3 years, 2 ते 3 वर्षाचा अनुभव. वेतन आहे, पगार 10,000पेक्षा जास्त. सिरियल नंबर 4, पदाचे नाव असिस्टंट टीचर. विषय आहे science. Qualification MSc PCB B.Ed. एकूण जागा तीन. अनुभव 2 to 3 years, 2 ते 3 वर्षाचा अनुभव. सॅलरी आहे 12,000च्या वर. त्यानंतर सिरियल नंबर 5, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. सब्जेक्ट आहे सायन्स. क्वालिफिकेशन आहे BSc PCB B.Ed. एकूण जागा तीन. अनुभव 2 ते 3 वर्षाचा पाहिजे. पगार 10,000च्या वर, म्हणजे 10,000पेक्षा जास्त. सिरियल नंबर 6, पदाचे नाव आहे assistant teacher. Subject English. Qualification MA English B.Ed. एकूण जागा तीन. Experience 2 to 3 years. Salary 12,000 above. त्यानंतर आहे post, sorry, serial number 7, post आहे असिस्टंट टीचर. विषय आहे इंग्लिश. पात्रता आहे BA English B.Ed. एकूण जागा तीन. अनुभव 2 ते 3 वर्षाचा पाहिजे. सॅलरी 10,000पेक्षा जास्त. इंटरव्ह्यू डेट आहे date 6 April 2024, time 11 AM. म्हणजेच इंटरव्ह्यू डेट, मुलाखत दिनांक आहे 6 एप्रिल 2024. वेळ दिली आहे 11 वाजता. खाली पहा, 8 number, serial number, assistant teacher. विषय आहे इंग्लिश.
Qualification आहे BA, B.Ed, history, geography. एकूण जागा तीन आहे. अनुभव 2 ते 3 वर्षाचा पाहिजे आणि सॅलरी आहे 10,000पेक्षा जास्त. त्यानंतर सिरियल नंबर 9, पदाचे नाव Assistant Teacher, subject nursery to senior KG, qualification HSC science, DTEd. एकूण जागा सहा, अनुभव 2 ते 3 वर्षाचा, पगार आहे सॅलरी 8,000पेक्षा जास्त. त्यानंतर सिरियल नंबर 10, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर, विषय आहे computer science, qualification BE/BTech/MSc computer science/BCS. एकूण जागा दोन, अनुभव 2 ते 3 वर्षाचा पाहिजे, salary 8,000 above. Serial number 11, पदाचे नाव Assistant Teacher, subject sports/music, qualification BPEd/BA/BCom, any qualification in music. एकूण जागा एक, अनुभव 2 ते 3 वर्षाचा पाहिजे, salary 8,000 above. Serial number 12, post आहे रिसेप्शनिस्ट/क्लर्क, क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएट अँड कम्प्युटर नॉलेज. एकूण जागा दोन, अनुभव एक वर्षाचा पाहिजे, 1 year, salary 7,000 above. त्यानंतर सिरियल नंबर 13, पदाचे नाव आहे पिऊन, क्वालिफिकेशन आहे 10th/12th pass. एकूण जागा दोन आहे, सॅलरी आहे 6,000पेक्षा जास्त म्हणजे 6,000 अबोव. सूचना आहे एक, salary may be negotiable on a candidate performance. दोन, higher start for deserving candidates. तीन, fluency in English is must. चार, eligible candidate may send resume/biodata on mail. Venue ठिकाण दिलेलं आहे राजश्री शाहू शिक्षण संस्था office, care of Yashwantrao Chavan College, Sillod, Jalgaon bypass road, Sillod, 431112, district Chhatrapati Sambhajinagar. ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.